सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची भव्य दिव्य पूजा आहे. बऱ्याच ताईंनी धनलक्ष्मी कुंचन, भगवान विष्णूंचं चक्र म्हणजेच विष्णू स्वरूप असणारं शंख चक्र चिन्ह बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केले होते. तर सर्वांचा कुंचनची आज विधिवत पूजा झालेली आहे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती. त्यामुळं तुम्ही बिनधास्त धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करू शकता. बरेचसेच बुकिंग ह्या चार पाच दिवसामध्ये झालेले आहेत. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा, तुम्हाला रिप्लायसुद्धा मिळेल. आणि हे धनलक्ष्मी कुंचन आहेत ह्याची विधिवत पूजा केलेली आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, जसं की भगवान विष्णूंना कमळ प्रिय आहे, त्याच्यामुळं भगवान विष्णूंच्या पूजेसाठी कमळ आपण उपलब्ध केलेलं आहे. कारण कसं असतं, मनामध्ये भावनी श्रद्धा असेल तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. आणि मला खूप दिवसापासून धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी मला कमळाची फुलं आणि अशी वेणी हवी होती. तर आजच एक आमचा दादा आला, तो सगळी फुलं आणि वेणी वगैरे घेऊन आलेला आहे. आणि ही फुलंसुद्धा त्यांनी आणलेत, कारण त्यांना माहिती आहे की मला लक्ष्मीच्या पूजेची खूप खूप आवड आहे. आणि त्याला मी असं सुद्धा सांगितलं होतं की मला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती छान छान फुलं हवे हवे आहेत, पूजा करायची आहे. तर बघा, सुंदर अशी धनलक्ष्मी कुंचनची बऱ्याचशाच ताईंचं ज्यांचं बुकिंग आहे सर्वांची धनलक्ष्मी कुंचनची सेवा झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, हे सगळे रत्न टाकून मी सेवा केली. तुम्ही बघू शकता, श्रीफळ आहे, हळकुंड आहे, कवडे आहेत, गोमती चक्र आहे, त्याच्यानंतर मोती आहेत, पंचरत्न आहेत, दोन कमळाची फुलं, एक पारिजातक आणि हा मोठा मोती आहे. तर हे माझे रत्न आहेत. तर हा धनलक्ष्मी कुंचन पितळेचा मी माझ्यासाठी पूजा केलेली आहे. तसंच बऱ्याचशाच ताईंची जी पूजेचे धनलक्ष्मी कुंचन आहे त्यांची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी कमळाची फुलं आणि जे शंखचक्र जे चिन्ह आहे, भगवान व्यंकटेश्वर बालाजी स्वरूप मानलं जातं. तुम्हाला माहिती आहे दक्षिण भागामध्ये ह्याची पूजा केली जाते, कारण शंख म्हणजे विष्णूंचं चक्र आणि शंख ज्या घरामध्ये असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास सदैव राहतो. त्यामुळे बघा, हे शंखचक्रांची पण विधिवत पूजा केलेली आहे. ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांनी बिनधास्त तुम्ही ऑर्डर करा. ज्यांचं बुकिंग आहे त्यांची सेवा झाली. इथून पुढे ज्यांचं बुकिंग होणार सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचन सेवा करून सिद्ध करून घरपोच मिळतील. तर हे सगळी पूजा मांडायला, हे सगळ्या धनलक्ष्मी कुंचन सिद्ध करायला जवळपास अडीच तास लागले मला बरं का. आता बऱ्याच त्यांची इच्छा असते की माझ्या हातूनच श्रीयंत्राची सेवा करून पाठवावी, तर श्रीयंत्राची पण सेवा झालेली आहे. तसंच तुम्हाला जसं सांगते मी, प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावूनच कोणतीही सेवा तुम्ही करा. तर तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे तुपाच्या गाईचे दिवे मिळतात, त्या तुपाच्या गाईच्या दिव्याने आपण सर्वांची पूजा केलेली आहे. तर हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे, एक तास दहा मिनिटं चालतो बरोबर.
आणि हा माझा चांदीचा सुद्धा कुंचन आहे. मी चांदीच्या कुंचनमध्ये सुद्धा धनलक्ष्मी मातेची सेवा करते. तर हे आदिमाया आदिशक्तीमध्ये माझ्या आईसाहेब आहे. तर गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती हे गळ्यातलं डायमंडचं पेंडल मला केलेलं आहे, पण मी सर्वात प्रथम त्यांना घातलेलं आहे अगोदर, कारण कसं आहे की त्या पण माझ्या आई आहेत आणि मला असं वाटतं की मी स्वामींना घालते. आता आदिमाया आदिशक्ती रूपात स्वामी इथं विराजमान आहेत. त्याचबरोबर बघा एका ताईंचा हा ऑर्डरचा आहे बरं का, कुबेर लक्ष्मी फोटो. बऱ्याचशाच ताई मागतात, कारण कुबेर लक्ष्मी भगवानांची सेवा ही खूप शुभ मानली जाते. तर एका ताईंचा ऑर्डरचा असल्यामुळं तो सुद्धा मी पूजेमध्ये ठेवलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा असं धनलक्ष्मी कुंचन किंवा माता लक्ष्मीची आवडणारी प्रिय रत्न, त्याचसोबत बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा ही कर्जमुक्तीसाठी सेवा आहे. तसंच प्रत्येक ताईंचा बिझनेस, छोटा मोठा व्यवसाय असतो, त्याच्यामध्ये यश आणि प्रगती व्हावी म्हणून या धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली जाते. तर हे बरेचसेच वाटी ताई मागतायत मला. तर ही स्टँड बॅग जे आहे त्याला खाली स्टँड आहे, तुम्ही बघा नैवेद्य ठेवू शकता किंवा देवी देवतांच्या मूर्त्या. आता बघा आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची मी सेवा केली आज, तर त्यामुळे मी धनलक्ष्मी कुंचन सेवेमध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मींची आपल्याकडे मूर्ती देवघरातली आहे ती मी ठेवलेली आहे तांदळावरती. त्यासोबत बघा चांदीचे करंडे आहेत, कुबेर देवता पण आहे, तुम्हाला दिसत असेल खाली, त्यांची पूजा केली कारण धनाची देवता म्हणजे कुबेर भगवान आहेत. त्यासोबत बघा चांदीचे करंडे, चांदीचे करंडे आहेत आणि चांदीच्या करंड्यामध्ये मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे. तुम्ही सुद्धा चांदीच्या करंड्यामध्येच हळदी कुंकू देवी देवतांना अर्पण करा. त्यासोबत बघा खूप सुंदर अशी कमळाची आज फुलं मिळाली. तुम्हाला तर माहिती आहे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आणि त्यांचं आसन म्हणजेच हे श्रीयंत्र. तर श्रीयंत्रासाठी तुम्ही एकशे आठ कमळं व्हायची असतात श्रीयंत्रा, जेणेकरून माता लक्ष्मी भगवान विष्णू प्रसन्न होतात. पण आपल्याला तर एकशे आठ कमळ मिळत नाही, म्हणून आपण एकशे आठ कमळ असणारे बी असणारे कमळगट्ट्याची माळ अर्पण करतो. तर योगायोगाने मला दोन कमळ सुद्धा दादाने आणले, त्यामुळे मी आज बघा धनलक्ष्मी कुंचनवरती कमळ सुद्धा ठेवलेला आहे. तर खूप सुंदर अशी आजची सेवा झाली. त्यासोबत बघा मी ह्याच्यामध्ये सप्तपदी सुपारी ठेवली. आता ह्या ताई आहेत मनीषा गोडांबे ताई आहेत, त्यांचा हा चांदीचा कॉईन आहे, त्याची सुद्धा आज पूजा केलेली आहे. तसंच बघा ह्या पण ताईंचा बुकिंगचा चांदीचा कॉईन आणि रत्न आहे, पण प्रत्येकाचे रत्न कसं मिक्स होतात, त्यामुळे रत्न मी पूजेमध्ये ठेवलेले नाहीत. रत्न तुमच्या घरी आल्यावरती तुम्ही विधिवत पूजा करा. ते धनलक्ष्मी कुंचन कसं असतं की मंत्रोपचार म्हणजे ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं एकशे आठ वेळा म्हणायचं. त्याच्यानंतर तुम्ही श्रीसूक्त म्हणले तर चांगलंच, श्रीसूक्त नसेल जमत तर महालक्ष्मीचं मराठीमध्ये अष्टक असणारं आमच्याकडं पुस्तक आहे, ह्याचं शुल्क फक्त वीस रुपये आहे, तुम्ही ते सुद्धा आपल्याकडून घेऊ शकता महालक्ष्मी स्तोत्र. तर त्याच्यामध्ये बघा खूप छान असं महालक्ष्मीचं मराठीमध्ये अष्टक आहे, अगदी तुम्ही इझिली आणि चांगल्या पद्धतीने वाचू शकता. संस्कृतमध्ये वगैरे नाही आहे, बऱ्याचशाच ताईंना संस्कृत जमत नाही म्हणून त्यांच्यासाठी मी ही dhnlakshmikunchn आणि हे पुस्तक ठेवलेलं आहे. ज्या ताईंना मराठी जमत नाही त्यांनी हे पुस्तक ऑर्डर केलं तरीसुद्धा चालेल. तर हे पुस्तक जे आहे त्याच्यामध्ये माता लक्ष्मीचं अष्टक आहे, माता लक्ष्मीची आरती आहे आणि ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आलेला आहे त्या ताई तर से कमेंटच्या माध्यमातून शेअर करतात. काही ताई त्यांचा व्हिडिओ शेअर करतात की त्यांना खूप चांगले अनुभव आले, खूप चांगले रिझल्ट आले. कारण ह्याच्यामधून बघा शंभर टक्के आज मी भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या साक्षीने सांगते, ही सेवा शंभर टक्के लाभदायी आणि फलदायी आहे. ह्या सेवेचं जर तुम्ही मनापासून सेवा केली तर तुम्हाला ह्या सेवेचे कितीतरी पटीने अनुभव खूप छान असे येत असतात. कारण ही सेवा ही खूप प्रभावी आहे. ही दक्षिण साऊथमध्ये केली जाते ही सेवा. तर ही सेवा आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा मी केली आणि माझ्यामुळे भरपूर ताई सेवेमध्ये आल्या. बऱ्याचशाच ताईंच्या चॅनलवरती सुद्धा तुम्हाला ही सेवा बघायला मिळते. तसंच बघा मेघाताईंनी सुद्धा ही सेवा केली, खूप छान असं प्रसन्न वाटलं त्यांची सेवा बघून. तसंच तुम्ही सुद्धा ही सेवा करा. हे शंखचक्र गदा हे चिन्ह आपल्या घरामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये असेल तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहतो. तसंच बघा बऱ्याच ताई मला व्हिडिओमध्ये विचारतात, मी एकदाच व्हिडिओ का केलाय, कारण प्रत्येकाला माहिती मिळावी. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना तुम्ही हे अत्तर आहे गुलाबाचं ते माता लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्तीला लावा. जसं की मी आता भगवान विष्णू माता लक्ष्मीला विष्णूंना मी केवडा अत्तर लावला, तर हे बघा जे केवडा अत्तर असतं ते भगवान विष्णूंना प्रिय आहे. हे केवडा अत्तर आहे, हे श्रीयंत्राला सुद्धा मी लावलेलं आहे. जे श्रीयंत्र तुम्ही बघताय ना त्या श्रीयंत्राला सुद्धा मी हे केवडा अत्तर लावलं, कारण भगवान विष्णूंना केवडा केवड्याचं फुल फार प्रिय आहे, त्याच्यामुळं मी हे केवडा अत्तर त्यांना लावलेलं आहे. त्याचसोबत बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारं हे गुलाबाचं अत्तर आहे, तर माता लक्ष्मीला मी गुलाबाचं अत्तर लावलेलं आहे. त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीला मोगरा आहे, तर हे कस्तुरीचं अत्तर पण आहे बरं का. माता लक्ष्मीला कस्तुरी फार प्रिय आहे, त्यामुळे मी कस्तुरीचं अत्तर श्रीयंत्राला आणि माता लक्ष्मीच्या फोटोला म्हणजे आई साहेबांना कस्तुरी अत्तर लावलेलं आहे. त्याचसोबत बघा मोगरा अत्तर सुद्धा सुगंधी आहे, तर हे सुगंधी जे अत्तर आहे माता लक्ष्मीनी माझी सेवा स्वीकारावी किंवा माता लक्ष्मी आकर्षित व्हावी म्हणून मी अत्तर मी दिव्यामध्ये थोडंसं सोडते या तुपाच्या दिव्यामध्ये. तर या तुपाच्या वाती बघा एक तास बरोबर चालतात. आता बऱ्याच ताईंनी घेतलंय, आता मेघाताईंनी सुद्धा आपल्याकडे तुपाचे दिवे, तसंच बघा बरंचसं साहित्य त्यांनी ऑर्डर केलं, त्यांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं. जी मोठी पंती आहे ती बरोबर त्यांनी साडेसहा वाजता लावली, ती साडेनऊ दहा वाजेपर्यंत होती. तर बघा हे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे आहेत. तर हे माता लक्ष्मीची सेवा ही तुपाच्या दिव्यानेच तुम्ही लावा आणि ह्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत. आता उत्तरपूजा कशी करावी असा बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न असतो. तर उत्तरपूजा सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हिडिओ देत आहे, या रत्नांचं काय करायचं. बऱ्याचशाच ताई म्हणतात की हे असंच देवघरामध्ये ठेवून द्यायचं, फक्त मंगळवारी शुक्रवारीच ही सेवा करायची. जर तुम्ही रोज केली तर चांगलीच गोष्ट आहे. फक्त रोज सेवा करताना सुद्धा तुम्हाला तांदूळ हे बदलायचे आहेत, त्याच्यातले जे रत्न आहेत ते तुम्हाला तुमच्या कपाटामध्ये, कॅश बॉक्समध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथं व्यवसाय करताय त्याच्यामध्ये तुम्हाला हे रत्न ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा, तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा. आणि ते रत्न म्हणजेच त्या रत्नाने आपल्या व्यवसायामध्ये धन खेचण्याचं काम करतं, पैसा आकर्षित करण्याचं काम आपण केलेले जे रत्न आहे ते सिद्ध होतात आणि ते सिद्ध झाल्यानंतर आपल्याला जे जसं हवं तसं रिझल्ट आणि तसे फळ मिळत असतात. तर धनलक्ष्मी कुंचन सेवा करताना तुम्ही ज्या ताईंना मूल होत नाही, बऱ्याच ताई म्हणतात की ताई आम्हाला आई व्हायचं आहे आणि आम्ही आई होऊ शकत नाही, तर अशा वेळी काय करावं? तर तुम्ही सुद्धा अशी सेम धनलक्ष्मी कुंचनची सेवा करा आई होण्यासाठी. आणि ही सेवा करताना फक्त त्याच्यावरती बाळकृष्णांची मूर्ती ठेवा. बाळकृष्णांची मूर्ती ठेवून सुद्धा तुम्ही छान अशी सेवा करू शकता. त्यासोबत बघा विष्णू लक्ष्मीचा आपल्याकडं तुळस मिळते चांदीची, ती ठेवू शकता. तुमच्या जे घर म्हणजे कसं असतं, बऱ्याच ताईंची परिस्थिती नसते, प्रॉब्लेम्स असतात, तर अशा वेळी काय करायचं, तर तुम्ही धनलक्ष्मी कुंचन तांदळाने भरा, त्याच्यामध्ये तुमच्या घरातलं लवंगा टाका, हळकुंड टाका. तर चांदी लक्ष्मी मातेला प्रिय आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते. पण कधी कधी काय होतं, प्रत्येकाला चांदी घेणं शक्य सुद्धा नसतं, चांदीचा दिवा घेणं शक्य नसतं किंवा चांदीचं निरांजन घेणं शक्य नसतं. तर अशा वेळी काय करायचं, तर तुम्ही तुपाचा दिवा न चुकता लावा. तुपाचा दिवा तुम्ही एखाद्या पंतीमध्ये किंवा तुमच्या घरातल्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. तर हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे, तुम्ही तर सर्वजण प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या बघताच. तर हे चांदीचं निरांजन आहे, माता लक्ष्मीला चांदी प्रिय असल्यामुळं मी चांदीचं निरांजन पूजेमध्ये ठेवलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या पितळेच्या निरांजनमध्ये सुद्धा तुम्ही तुपाचा दिवा अगदी लावू शकता. तसंच बघा ह्याच्यामध्ये बांगड्या सुद्धा आहेत माता लक्ष्मीच्या, हिरव्या बांगड्या आहेत, पिवळ्या आहेत, त्याचबरोबर लाल बांगड्या आहेत. तुम्हाला बांगड्या दिसत आहेत का? मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पिवळ्या बांगड्या, लाल बांगड्या आणि ह्याच्यामध्ये ह्या पाठीमागच्या साईडला लाल हिरव्या बांगड्या, म्हणजे ज्या बांगड्या आहेत ह्या सात सात क्वांटिटीमध्ये मी ठेवलेल्या आहेत. तसंच बघा ह्याच्यामध्ये मी एक सात हळकुंड सुद्धा ठेवलेले आहेत. हे सगळं अलंकारित केल्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये. त्यासोबत सात कवड्या सुद्धा मी ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. त्यासोबत बघा तुम्हाला न चुकता तुमच्या पूजेमध्ये माता लक्ष्मीला कुंकू ठेवायचं आहे त्यांच्या करंड्यामध्ये. तर हे पादम करंडे साऊथमध्ये पादम करंड्यामध्ये हळदी कुंकू ठेवतात माता लक्ष्मीला, कारण त्यांच्या सेवा खूप प्रभावी असतात. मी स्वतः केलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा करा. कारण कसं असतं, सेवा खूप महत्त्वाची असते. कोणतरी कोणाच्या तरी निमित्त तुम्ही सेवेत येता, पण ज्याच्यामुळे सेवेत येता त्याच्याबद्दल सुद्धा चांगला विचार करायला शिका. कारण कसं असतं माहिती आहे का, आता कोणी मार्ग दाखवणारा जो असतो त्याला कोणत्या तरी माध्यमातून देवाने निवडलेलं असतं तुमच्यापर्यंत सेवा घेऊन येण्यासाठी. त्यामुळे जी सेवा कराल त्या सेवेमध्ये तुम्ही सर्वांनी सातत्य ठेवा. आता जे पाट बघताय तुम्ही, जसं की बघा विष्णू माता लक्ष्मींच्या मूर्तीच्या खाली जो पाट आहे तो प्युअर मार्बलचा आहे बरं का. आता तुम्हाला इथं सुद्धा बघायला मिळेल, श्रीयंत्राच्या खाली बघा हा जो पाट बघताय तो मार्बलचा आहे, तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. पण काय झालंय, मी यूट्यूबला व्हिडिओ बघ बनवायच्या अगोदरच मी स्टेटसला ठेवला होता दोन दिवस, तर बऱ्याचशाच ताईंनी त्याचं बुकिंग केलेलं आहे. तर ते सुद्धा काही दिवसामध्ये येतील बरं का मार्बलचे हे पाट. त्याचबरोबर बघा इथं पण हा मोठा मार्बलचा पाट आहे, तुम्ही बघत असाल, त्याच्यावरती मी माझ्या चांदीच्या कुंचनची पूजा केलेली आहे.
ह्याच्यामध्ये सुद्धा मी तुपाचा दिवा लावलेला आहे. तसंच आईसाहेब जे बसलेत ते आसन सुद्धा मार्बलचं आहे बरं का, प्युअर. आणि हे पाठीमागचं बॅकग्राऊंड सुद्धा आपल्याकडे मिळतं, हँडमेड आहे, खूप छान आहे. ज्या ताई आता बऱ्याच ताई बघा मला इन्क्वायरी करतात, त्याच्या अगोदरच मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, कारण कसं असतं की तुमची गैरसोय नाही व्हावी. रिप्लाय करायला जरी उशीर झाला तरी समजून घ्या, पण तुम्हाला सगळं जे पूजा साहित्य तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये बघता ते अगदी तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता. भारतातही भारताच्या बाहेर सुद्धा कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या ज्या ताईंना बऱ्याचदा वाटतं की आम्ही बँगलोरला राहतो, आम्ही कर्नाटकामध्ये राहतो, किंवा आता एक लंडनच्या ताई आहेत पूजा ताई, पूजा ताई तुम्ही कमेंट कराल असतं, त्यांनी लंडनमध्ये बसून आपली चॅनल बघितलं, त्यांना लंडनमध्ये सुद्धा धनलक्ष्मी कुंचन चांदीचा सगळ्यात मोठा साईज पोहोचला आणि ताईंनी सेवा चालू केली. ताईला काही दिवसामध्ये खूप चांगले रिझल्ट आणि खरंच खूप त्यांना चांगला फरक जाणवलाय. त्यासुद्धा आपल्याला रिव्ह्यू देणार आहे धनलक्ष्मीच्या सेवेचा, म्हणजे की त्यांना सेवा करून कसं वाटलं. कसं असतं माहितीये का, एकामेकाची सेवा बघून एकमेक जण सेवेमध्ये येतो, त्यामुळे तुमचा अनुभव खूप गरजेचा असतो. काही काहींना अशी सवय असते की मी माझा अनुभव कधीच सांगणार नाही, पण असं नाही करायचं. कारण काय होतं माहितीये का, आपल्या अनुभवामुळं खूप एखाद्याचं आयुष्य वाचू शकतं, एखाद्याची प प्रगती होऊ शकते. आता बऱ्याचशाच ताई आहेत बरं का, आता एक सातारच्या ताई आहेत, त्यांचं मी नाव सांगत नाही, खूप खूप डोक्यावरती कर्ज होतं, त्यांना काही करू सुचत नव्हतं, तर त्यांनी बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा केली ताईंनी चालू. आणि ताईंना म्हणजे अशी वेळ आली होती की ताई सांगायचे की ताई शेतीमध्ये खूप कर्ज झाले आमच्या डोक्यावरती, आम्ही काय करावं. ताई तर स्वामी सेवेकरी होत्याच, पण ताईची परिस्थिती असल्यामुळे अगदी ताईंनी सगळ्यात छोटा धनलक्ष्मी कुंचन घेतला बरं का. सुरुवातीला तीन महिने सेवा केली ताईंनी. ताईंनी आधी कुंचन घेतला, एक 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 वस्तूत कुंचन, पंचरत्न, चांदीचा शिक्का आणि ताईंनी आपल्याकडे गोमती चक्र, कवड्या आणि एक चांदीचं फूल घेतलं आणि ताईंनी सेवा केली. आणि ताईंनी आज एवढं ताई म्हटलं की कर्ज एवढं होतं की अचानक नाही का आम्हाला असं वाटायचं की काय करू, नातेवाईक कोणीसुद्धा आम्हाला जवळ करत नव्हतं. ताई दोन मुलं आहे, शिक्षण होत नव्हतं, तर त्यांनी धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि मनोभावे माता लक्ष्मीचा जप केला ताईंनी तीन महिने. तीन महिन्यामध्येच बघा ताईंनी अशी आनंदाची बातमी दिली की ताई कर्ज माफ झालं म्हणे आमचं, कारण परिस्थिती नव्हती, मिस्टर सारखे आत्महत्या करायला जायचे आणि सोसायटीसुद्धा आम्हाला माफ झाली. काहीतरी सोसायटी असते आपल्या गावाकडे ऊसाची, तीसुद्धा ताईंनी म्हणजे काढली होती. तर ह्याचं कर्ज एवढं होतं की ह्याचं कर्ज भागवण्यासाठी त्याच्याकडून पैसे घ्यायचे, त्याचं भाव त्यासाठी एवढा डोंगर झालता ना ताईंना. पण काय माहिती माता लक्ष्मीची कृपा झाली आणि त्यांचं कर्ज माफ झालं. ही बातमी ऐकून मला सुद्धा खूप बरं वाटलं. कारण कसं असतं माहिती आहे का, शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो. आपण आपल्या घरामधलं अन्नधान्य वाया घालवतो, पण ते पिकवण्यासाठी शेतकरी कर्ज बाजारी झालेला असतो. कर्ज काढू काढून शेती पिकवतो, पेरण्या करतो, खूप खूप त्यांना खर्च असतो. त्यामुळे एक एक अन्नाचा कण सुद्धा तुम्ही वाया घालवू नका. कारण काय होतं माहिती आहे का, हे म्हणजे जे आपण अन्न ग्रहण करतो, आज आपण मी पुण्यात राहते, तुम्ही जसं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये कुठेही राहता पण अन्न वाया घालवतो तेव्हा एकदा विचार करा की हा शेतकरी स्वतः कर्जबाजारी होऊन आपल्यासाठी ती शेती पिकवतो आणि त्या शेतकऱ्यांना खूप त्रास असतो बरं का. कारण बघा ना, डायरेक्ट शेतकरी आपल्यापर्यंत माल पोचवतात, त्याच्यामध्ये पण खूप व्यापारी वगैरे असतात आणि त्यांच्या थ्रू त्यांना पण एवढा प्रॉफिट मिळत नाही. पण कसं असतं, शेतकरी हा जगाचा पोशिंदा असतो. त्यामुळे बघा मी कुठेही म्हणजे सांगलीला जाओ, सातारला जाओ, कोल्हापूरला जाओ, मुंबईला जाओ, मी कुठेही रस्त्यावरती कोणी फुलं विकत असेल, कोणी भाजी विकत असेल तर आम्ही गाडी थांबवून त्यांच्याकडे घेतो बरं का. कारण कसं असतं, त्याच्यामुळं त्यांना चार पैसे मिळतात आणि कसं आहे, त्यांच्यामुळंच आपण एवढं चांगलं अन्न खातोय. त्यामुळं या निसर्गामध्ये बघा, निसर्गाचा सुद्धा खूप कोप होतोय. प्रत्येकाने बघा माणसासारखी निसर्गाची सुद्धा काळजी घ्यायला शिका. जसं की झाडं असतील, फुलं असतील, त्यांना फुल पाणी घाला, त्यांना जीव लावा. कारण कसं असतं, निसर्गसुद्धा जपणं खूप गरजेचं आहे. कारण आपण जर अशी सर्वांची एकमेकाची काळजी घेतली तर ह्या कलियुगात सतयुग यायला वेळ लागणार नाही. आणि प्रत्येकजण म्हणतं बरं का, नशिबात असेल ते होईल, पण नशीब हे स्वतः आपण घडवतो, नशीब काय वरून घडून येत नसतं, हे थोडं सत्य आहे. कारण बघा, आपल्या विचारातनं आपलं मत तयार होतं, आपल्या विचारातनं आपला स्वभाव तयार होतो आणि आपल्या चांगल्या स्वभावामुळं आपलं नशीब चांगलं घडतं. नेहमी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं कर्म प्रारब्ध तर चांगलं असायलाच पाहिजे, पण त्यासोबत आपले विचारसुद्धा चांगले असायला पाहिजेत. ज्याचे विचारच कुपोषित असतात त्याच्या आयुष्यामध्ये काहीही घडत नसतं बरं का. कारण विचाराचं म्हणजे विचारानेच माणूस घडतो, जसे विचार तसेच माणूस घडतो, जशी दृष्टी तशी सृष्टी म्हणतो ना, त्याचप्रमाणे. तर बघा आपण निसर्गाची सुद्धा काळजी घेऊ. आता हे फुलं सुंदर आहे तर ह्या झाडावरती फुलं एवढी सुंदर येण्यासाठी सुद्धा तोडणाऱ्याला सुद्धा काटे टोचतात ना, पण आपण त्यांच्याकडे फुलं घेतो. म्हणजे कसं असतं, प्रत्येक गोष्ट ही अशीच नाही आलेली, प्रत्येक गोष्टी पाठीमागे प्रत्येकाची मेहनत आणि कष्ट हे असतातच बरं का. त्यामुळे बघा प्रत्येक गोष्टीची रिस्पेक्ट करायला शिका, प्रत्येक सजीव निर्जीव गोष्टींचा आदर करायला शिका. त्यामुळे काय होतं की आपल्यावरती माता लक्ष्मी किंवा आपल्यावरती सगळे देवी देवता खुश होतात. कारण ही सुंदर सृष्टी ही देवानेच बनवली आणि त्या सृष्टीची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे सर्वांचं. तर बघा हे अशी छान अशी पूजा झाली. आजची पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आता माहीत नाही कमळाचं फूल कोणत्या ताईंच्या नशिबात जाईल धनलक्ष्मी कुंचनमधून, कारण एवढ्या सगळ्या कुंचनची आज मी सेवा केलेली आहे गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती आणि ही सेवा सकाळ सकाळी झाली, त्यामुळे मला सुद्धा खूप प्रसन्न वाटतंय बरं का. ही सेवा मांडायला खूप वेळ लागला मला, पण काही हरकत नाही, कारण मला खूपच एक्साइटमेंट होती की मला अशी छानशी पूजा मांडायची होती. कारण फुलं आली ना, मला काही राहवत नव्हतं फुलं आल्यापासून. तसंच बघा बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न असतात की ताई तुझ्या अगरबत्त्या छान असतात, तर केसर हिना बघा आपल्याकडे केसर हिना अगरबत्ती मिळते. आता मागच्या वेळी तुम्ही बघितले बॉक्स म्हणजे संपले होते, त्यामुळे दुसऱ्या पॅकमध्ये दुसरा बॉक्स त्याच्यासाठी तयार केला होता, पण आता हा आपल्याकडे बॉक्स आहे. केसर हिना ही नॅचरल अगरबत्ती ही साठ मिनिटं चालते आणि ह्याचा सुगंध तुम्हाला घरात दिवसभर राहतो. त्याचबरोबर बघा गुलाबाची अगरबत्ती आहे, जी रोजवूड अगरबत्ती तुम्ही सर्वजण बघता ती गुलाबाची अगरबत्ती आहे. नॅचरल अगरबत्ती आहे, खूप सुंदर ह्याचा सुद्धा फ्लेवर आहे बरं का. माता लक्ष्मीला गुलाब फार प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही नॅचरल अगरबत्ती सुद्धा यूज करू शकता. कारण माता लक्ष्मीला गुलाब प्रिय असल्यामुळे गुलाबाची अगरबत्ती किंवा भगवान विष्णूला चंदन प्रिय आहे, त्यामुळे चंदनाची अगरबत्ती तुम्ही लावू शकता. त्याच्यामुळे काय होतं, देवी देवता हे सुगंधी नॅचरल अगरबत्तीने आपल्या घराकडं आकर्षित होतात. ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे बरं का. आणि मला जी म्हणजे श्रीगंध अगरबत्ती सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंनी ऑर्डर केले त्या सांगतीलच ह्याचा रिव्ह्यू की खूप सुंदर अशी श्रीगंध अगरबत्ती आहे. त्यासोबत बघा बरोबर दीड तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती, दीड तास चालणारी नॅचरल, तुमच्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते, बरोबर दीड तास चालते. ह्याची जी स्टिक आहे ती खूप जाड आहे बरं का, ह्याला रुद्राक्ष अगरबत्ती असं म्हणतात. दीड तास बरोबर चालते. त्यासोबत बघा रजनीगंधाचं फुल, आपण नातेसंबंध खराब झाल्यावरती आपण रजनीगंधाचे फुलं आपल्या घरामध्ये ठेवतो. आपल्या फॅमिलीमध्ये एकोपा आणि सकारात्मकता आणि आपण फॅमिली आपली हॅप्पी आणि खुश राहते. तर ह्याला रजनीगंधा असं म्हणतात. ही सुद्धा अगरबत्ती साठ मिनिटं बरोबर चालते आपल्याकडली. तुम्ही रजनीगंधा सुद्धा घेऊ शकता. तसंच बघा गणपती बाप्पांना प्रिय असणारी गणपती बाप्पांना प्रिय असणारी जास्वंद अगरबत्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. गणपती बाप्पाला खूप प्रिय असणारी ही जास्वंद अगरबत्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरी चालेल. ह्याला जास्वंद अगरबत्ती असं म्हणतात. खूप सुंदर. आणि आत्ता जी नवीन आपण लॉन्च केली आहे ग्लोरी म्हणून अगरबत्ती आहे बरं का, खूप छान ह्याचा रिस्पॉन्स आहे. ह्याचा सुगंधसुद्धा खूप मस्त आहे. आपल्या सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आणि केमिकल त्याच्यामध्ये कोणतंही नाही आहे बरं का. त्याच्यामध्ये कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग वगैरे नाही आहे. खूप सुंदर छान सुगंधी अशा आपल्याकडल्या सगळ्या अगरबत्त्या आहेत. आणि घरामध्ये फ्रेश प्रसन्न, तसं तुमचा व्यवसाय असेल, तुमचा बिझनेस असेल, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्ह वाटायला मदत होते. खूप सुंदर अशा क्वालिटीच्या आपल्याकडच्या अगरबत्त्या आहेत. कारण कसं असतं, मार्केटमध्ये तुम्हाला अगरबत्त्या ज्या मिळतात त्याने उग्र वास येतो त्या अगरबत्तीचा आणि त्याचा आपल्याला खूप त्रास होतो, डोकं दुखतं किंवा आपलं सतत नाही का त्या वासाने भरपूर ताईंना सर्दी वगैरे होते. पण आपल्याकडल्या अगरबत्त्याने असं कोणताही साईड इफेक्ट होत नाही. सगळ्या अगरबत्त्या आपल्याकडे नॅचरल आणि छान क्वालिटीच्या आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आता केसरीना संपली होती त्यामुळे बऱ्याच ताईंना स्टिक दिली, कारण केसरीनाची स्टिकसुद्धा सेम प्रोडक्ट आहे. फक्त अगरबत्ती ज्या ताई अगरबत्ती वापरत नाही त्यांनी तुम्ही केसरीनाची स्टिक जरी वापरली तरीसुद्धा चालेल. खूप छान आणि सुंदर क्वालिटीची ही आपल्या आपल्याकडली केसरीना अगरबत्ती आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्या ताईंचं बुकिंग होतं त्यांची पूजा झालेली आहे आणि ज्यांचं बुकिंग नसणार आहे त्यांची पूजा होणार. त्यामुळे सर्वांना धनलक्ष्मी कुंचन विधिवत पूजा करूनच तुम्हाला घरपोच पाठवण्यात येईल. त्याचबरोबर हा माता लक्ष्मीचा फोटो जो बघताय तो सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी ऑर्डर करा. माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करणारा हातामधून फोटो, कारण कसं असतं दोन क्वालिटीमध्ये फोटो आले होते यावेळेस, कारण एक क्वालिटी होती ती खूप हाय होती आणि एक क्वालिटी होती ती आपली साधी होती. ज्या ताईंना जसा हवा तसा आता साध्या क्वालिटीमध्ये आम्ही मागवणं बंद केलेलं आहे. आता जे येणार ते एच डी हाय क्वालिटीमध्येच धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा तुम्हाला फोटो मिळेल.
तसंच बघा, ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांनी कमेंट करा, सर्वांच्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा झालेली आहे. त्याचबरोबर बघा, माता लक्ष्मीची सेवा करताना गुलाबाची फुलं नक्की तुम्ही सेवेमध्ये घ्या, कारण माता लक्ष्मीला गुलाब फार प्रिय आहे. गुलाबाचं अत्तर, आता तुम्ही बघितलं, गुलाब, केवडा, मोगरा, कस्तुरी हे सगळे अत्तर आहेत बरं का आपल्याकडले, तर तुम्ही हे अत्तरसुद्धा घ्या. श्रीयंत्राला न चुकता केवडा, कस्तुरी कस्तुरी अत्तर लावा. तसंच माता लक्ष्मीला मोगरा आणि गुलाब अत्तर लावा. जरी गुलाब अत्तर लावून बऱ्याच त्या म्हणतात त्या मूर्तींना डाग पडतात, तर अशा वेळी काय करायचं, मोगऱ्याचं अत्तर एखाद्या फुलाला लावायचं आणि माता लक्ष्मीच्या चरणाशी ठेवायचं, तरी सुद्धा त्याचा सुगंध येतो. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त बऱ्याच ताई माझे व्हिडिओ शेअर करतात, तुम्ही सुद्धा ह्या सेवेचा लाभ घ्या. तुमच्या माध्यमातून अजून काही ताई सेवेमध्ये येतील, त्याचं पुण्य तुम्हाला नक्की मिळेल. तसंच बघा, आज पूजाने एक प्राजक्ता नावाची मुलगी जॉबला आणली, तिला बोलता येत नाही बरं का, पण खूप हुशार आहे, बारावी पास आहे. तर आज आम्ही आमच्या स्टाफला गुढीपाडव्यानिमित्त आज त्यांना मिठाई दिलेली आहे, काजू कतली दिलेली आहे. त्याचसोबत नाही का असं पूजाला वगैरे आम्ही नाही का सर्वांना पाच किलो गहू, पाच किलो तांदूळ असं सुद्धा दिलं. कारण का माहिती आहे का की एक चांगलं वाटतं की आपलंसं म्हणून कसं असतं, आपण आपल्या बहिणीला काही ना काहीतरी नेहमी देत असतो, आपल्या मैत्रिणीला, तसं असं वाटतं. आणि दोन काकूंचं मला छान वाटलं, आमच्या मनीषा काकू आणि वंदना काकू, त्यां त्या म्हटल्या की ताई आम्हाला स्वामीनी देवानी खूप काही दिले, ज्यांना गरज आहे त्यांना द्या ताई, तुम्ही अनाथाश्रममध्ये द्या, वृद्धाश्रममध्ये द्या, वाटल्यास आपण सर्वजण जाऊ, त्यांच्यासाठी काहीतरी बनवून घेऊन जाऊ, आम्ही सुद्धा तुमची अन्न अन्नदानासाठी मदत करू. म्हणजे त्यांचे विचार किती चांगले आहेत, ऐकून नाही का आम्हा दोघांना खूप भारी वाटलं की असे विचार करणारे लोक फार कमी मिळतात बरं का, रेअर असतात, कारण दुसऱ्यांचा विचार करतात सर्वाच्या सर्वांच्या अगोदर. आणि खूप मला भारी वाटलं की एवढे चांगले स्वामींनी मला लोकं पाठवली आणि स्वामी सेवा ते करतायत, स्वामी करून घेतात, हे सगळं स्वामींचं आहे. आणि स्वामी कधीही फसू देत नाही, चांगल्या लोकांशी नेहमी स्वामी ओळख करू देतात. आणि स्वामींच्या कार्यासाठी स्वामींनी अगदी योग्य सेवेकरी निवडले, ह्याचा खूप मोठा आनंद आहे. तर बघा, तुम्हाला जर हे पूजा साहित्य हवं असेल, विष्णुलक्ष्मी मूर्तीसुद्धा आहे, त्यांना मी जे ठेवलेला जो काही स्टँडचा बाऊल आहे अक्षदाचा, ठोक्याचा पितळी, तो सुद्धा आहे. तुम्हाला जर चांदीचे करंडे हवे असतील हळदी कुंकवासाठी, ते सुद्धा तुम्हाला मिळतील. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.